बॅग्स आहेत, कापडी बॅग्स आहेत, तर त्या स्टॉलमध्ये पण तुम्ही भेट देऊ शकता. तर Koklass Bagsच्या स्टॉलवरती आता आपण आहोत. आणि ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव जाई जोशी.
जाई जोशी.
Koklass Bags हा माझा रजिस्टर ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सगळे हँडमेड बॅग्स वगैरे बनवतो.
अच्छा,
तर अगदी छोट्या कॉईन पर्सेसपासून सुरुवात आहे.
तर ह्याची काय किंमत असेल ताई?
ही चाळीस रुपये.
चाळीस रुपये. म्हणजे वाणासाठी तर खूप छान ऑप्शन आहे.
हां, आणि ह्या कॉईन पर्सला पण आपण असा बेस दिलाय, म्हणजे अगदीच.
हां हां, म्हणजे अ, अगदीच छोटं नाही, आपण काहीतरी त्याच्यात छोटी मोठी गोष्ट ठेवू शकतो.
हां, त्याच्यानंतर हे फोल्डिंगचे कॉईन पर्सेस आहेत.
अरे वा,
त्याच्यानंतर हा एक नवीन प्रकार इंट्रोड्यूस केला आहे. हे म्हणजे डायरीला असं तुम्ही पेन्सिल केस काम झाल्यावर लावून ठेवू शकता.
अरे वा, ही खूप छान युनिक आयडिया, कारण बऱ्याच वेळा ना पुस्तक, वही असतं आणि पेन कुठेतरी पडलेलं असतं बॅगेत, सापडत नाही.
हं. गायब होतं. त्याच्यानंतर ही एक टू वे पर्स आहे, दोन्हीकडनं चेन आहे ह्याला.
दोन्हीकडून आहे. छान छान.
त्याच्यानंतर साडीच्या बॉर्डरच्या पर्सेस आहेत.
ह्या खणाच्या हे अ, ह्याची काय किंमत आहे?
साडी बॉर्डर शंभर रुपये.
शंभर रुपये.
आणि ह्याला आपण आतमधून लाइनिंग पण चांगल्या क्वालिटीचं.
तर बल्क ऑर्डर वगैरे पण घेता का ताई तुम्ही?
Yes yes, bulk order पण.
तर बल्क ऑर्डर घेतलं तर थोडं डिस्काउंट मिळू शकतं ना. तर हे बघा, हे पण खूप छान उत्तम उपाय आहे आपल्याला, म्हणजे ऑप्शन खूप छान आहे हा. जर तुम्हाला ह्याला वाण म्हणून द्यायचं असेल संक्रांतीसाठी, साडीला मॅचिंग असं पण तुम्ही स्वतःसाठी पण खरेदी करू शकता. आणि इथे कापडी बघा, खूप छान छान ह्यांच्याकडे कलेक्शन आहे. हे इंडिगो पॅटर्नमध्ये आहे ना?
हां, स्लिंग बॅग्स प्रकार आहे.
ही स्लिंग बॅग आहे ना?
ह्याच्या आतमध्ये वॉटरप्रूफ लाइनिंग आहे.
अरे वा, हा, म्हणजे पावसाळ्यात वगैरे पण भीती नाही की आपण पाण्याची बॉटल नेली तरी पण काही भीती नाही.
हम्म, आरामात वापरू शकतो. आणि हा एक नवीन प्रकार आहे, सॅकमध्ये क्रॉसबॉडी घेऊ शकतो.
सॅक्समध्ये. हां हां
त्याच्यात तुमची अर्धा लिटर पाण्याची बॉटल मावते, प्लस तुमचं खायचं काही सामान किंवा एक दिवसाचं काही सामान स्टफ करू.
हां, आपल्याला छोटंसं कुठे जायचं असेल जवळपास तर चांगला ऑप्शन आहे.
बरोबर. आणि कधी कधी बरेचदा आपण जेव्हा ट्रॅव्हलिंगला जातो तेव्हा काही वेळेस मंदिरांमध्ये लेदर किंवा रेक्झिन अलाउड नाही करत.
हो, कलर पण काळा रंग पण अलाउड नाही करत काही मंदिरांमध्ये.
अशा वेळेस हां, अशा वेळेस तुम्ही ह्या बॅकपॅक म्हणून घेऊ शकता आणि मग तिथे रांगेत उभं राहताना किंवा काही असं तुम्हाला त्याच्या वेळेस चांगलं.
हो, बरोबर, तिथे आपण घेऊ शकतो. तर हे खूप साऱ्या स्लिंग बॅग्स आहेत. या स्लिंग बॅगचं काय असेल? अम, दोनशे पासून सुरुवात आहेत.
दोनशेपासून सुरुवात, दोनशे अडीचशे अशी सगळी रेंज आहे.
खूप छान आहेत कापडी बॅग्स, खणाचे सुद्धा आहेत ना?
त्याच्यानंतर खणातले म्हणजे एकात एक तीनचा सेट करतो.
अच्छा,
हा गिफ्टिंगला खूप छान ऑप्शन आहे.
हो हो हो, आपण आपली ज्वेलरी वगैरे पण सगळ्या गोष्टी ठेवू शकतो व्यवस्थित.
ज्वेलरी किंवा आपण फंक्शनला जातो तेव्हा तुम्ही सगळं याच्यात ऑर्गनाईज करून घेऊन जाऊ शकता.
बरोबर. Thank you ताई, thank you so much. आणि इथे काही हँडमेड सोप वगैरे पण तुम्ही बघू शकता, शॅम्पू वगैरे पण आहेत. अ, तर ताई, तुमच्या प्रोडक्टबद्दल सांगाल का? तुमचं नाव ताई?
कीर्ती मणेरीकर. अ, किरासमी नावाची आपली कंपनी आहे, रजिस्टर्ड ब्रँड आहेत आणि हे सगळे प्रोडक्ट्स लॅब टेस्टेड आहेत. हे असे आता मकर संक्रांतीला द्यायला असे छोटे सोप्स पण बनवलेले आहेत वाणासाठी. शिवाय हे असे पण सोप्स आहेत लहान मुलांसाठी द्यायला, असे किड सोप्स पण आम्ही केलेले आहेत.
अरे वाह! हे खूप अट्रॅक्टिव्ह आहेत, म्हणजे लहान मुलांना खूपच आवडतील.
हो, आणि हे सगळे फूड कलर्स आहेत.
हां, हां, हां.
शिवाय फेस वॉश पण आपले प्युअर natural आहे. इथे तुम्हाला हळद, टर्मरिक पावडर दिसेल. असे कुलिंग क्रिस्टल्स केशर चंदनचे पण घातले. शिवाय हळदी कुंकूसाठी आपण घरगुती अत्तर करतो.
अत्तर पण आहे.
शिवाय गिफ्टिंगसाठी असे लिपस्टिक्स पण आहेत, मिनी लिपस्टिक्स.
हो, हो.
ह्या हर्बल आहेत, ह्या पण आपण घरी बनवतो.
हे काय आहेत? लिपस्टिकची किंमत काय आहे ताई?
ही चारशे अख्खा सेट आहे आणि मकर संक्रांतीसाठी या मोठ्या लिपस्टिक्स चारशेच्या ऐवजी साडेतीनशे.
सेट, अख्खा सेट आहे. अरे वाह!
ह्याच्यात आमसूल, स्ट्रॉबेरी, ब्लॅक ग्रेप्स अशापासून बनवलेल्या.
वेगवेगळे फ्लेवर आहेत म्हणजे.
शिवाय हा एक वेगळा प्रकार आहे, वॅक्स मेल्ट्स, जे पूर्वी आपण कपड्यांच्या ह्याच्यात ठेवायचं असतं वासासाठी आणि हे आपण परत रियूज करू शकतो.
अच्छा, हे काय असतं? हां, हां. सुगंध येण्यासाठी.
ही वडी अशीच राहते, ते संपलं की कसं रियूज करायचं हे स्टॉलवर या, मग आम्ही नक्की तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगू.
दाखवा.
बाथ सॉल्ट्स आहेत.
तर कसं करायचं ताई ते?
आ हे मायक्रोमध्ये घालून परत तुम्ही रियूज करू शकता, त्यामुळे हे मल्टिपल टाइम्स तुम्ही रियूज करू शकता.
अच्छा, अच्छा. Okay, okay. म्हणजे वे हां. रियूज होऊ शकतं. अरे वाह!
हां, वन टाइम नाही आहे. आणि हे पण हर्बल आहे आणि घरच्या घरी तुम्ही फेशियल करू शकता instead of going in parlour.
अरे वाह! Kit आहे तुमच्याकडे.
Kit आहे. सो ह्या एका किटमध्ये तुमचे पाच ते सहा फेशियल्स होतात, only for five hundred rupees, pure herbal
तर बघा, आपण पार्लरमध्ये किती पैसे वाया घालवतो, तर हा फाय हंड्रेडचा की किट आहे त्यांच्याकडे आणि चार पाच वेळा आपण करू शकतो आपलं फेशियल.
body wash आहे. तीनशे.
तर तुमचा क्रमांक सांगाल का ताई?
आणि हे
म्हणजे online shopping कोणाला करायची असेल तर?
हो ma'am, yes, eight zero nine seven two six five one three three.
Okay, thank yes, thank you.
आणि भरपूर ऑफर्स आहेत या.
तुमचा पण क्रमांक सांगाल का?
हळदीचा oil
माझा नंबर आहे eight five nine one four one four four two.
मग हळदीला ऑइल सुटणार.
धन्यवाद ताई, thank you so much.